बारामती मतदारसंघाच्या उमेदवारीवरून शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे चांगलेच आक्रमक झाले. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दोनदा शिवतारे यांना समजावून सांगितले तरी देखील शिवतारे माघार घ्यायला तयार नाही. अजितदादांनी माझी औकात काढली, आता बारामतीची जनता माझ्या पाठीशी आहे. आता जनता जो निर्णय घेईल तेच मी करेल, असे शिवतारे म्हणाले. शिवतारे यांनी दंड थोपटून उभे राहण्याचे ठरवल्याने नेहमी आक्रमक असलेले अजितदादा बॅकफूटवर गेले आहे. Ajit pawar यांनी शिवतारे यांच्या भूमिकेवर अत्यंत सावध भूमिका घेतली आहे. Ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार Baramati Loksabha निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. सुनेत्रा पवार यांच्या विरुद्ध सुप्रिया सुळे उभ्या आहेत. त्यामुळे पवार घरातच काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. अशातच विजय शिवतारे यांनी बारामती रणसंग्रामात उडी घेतल्याने सुनेत्रा पवार यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. याचमुळे अजितदादांनी सावध भूमिका घेतलेली दिसून येत आहे. Eknath Shinde हे शिवतारे यांचे नेते आहे. त्यामुळे आपल्या नेत्याचं ऐकायचं की नाही हा त्यांचा प्रश्न आहे, असे अजितदादा म्हणाले. शिवतारे यांच्या भूमिकेबाबत अजितदादा कसा मार्ग काढता हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.